नमस्कार, आजची रेसिपी कच्च्या पपईची चटणी. त्यासाठी मी इकडे अर्धी वाटी सेव घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची पावडर करून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही बेसनचाही वापर करू शकता. बेसन मात्र भाजून घ्यावे. दुसरीकडे पपई स्वच्छ धुवून त्याचे साल काढून घेऊया. याप्रमाणे साल काढून पपईचा मागचा पुढचा भाग कापून त्याचे दोन तुकडे करूया. याप्रमाणे दोन तुकडे करून त्यामधील बिया आपण काढून फेकून देणार आहोत. यानुसार साफ करून पपई खिसणीच्या साहाय्याने खिसून घेऊया. याप्रमाणे पपई खिसून दुसरीकडे गॅसवर कढई तापत ठेवून त्यामध्ये 4 चमचे तेल घालूया. तेल तापले की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा खिसलेला अद्रक, सुक्या मिरचीचे तुकडे, कढीपत्त्याची काही पानं, आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे घालून काही सेकंद तेलावर परतून घेऊया. यानुसार परतून यामध्ये पपईचा किस घालून तोही तेलावर परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. आणि यावर झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊया. याप्रमाणे पपईचा किस शिजवून त्यामध्ये तयार केलेली सेवची पावडर घालूया. मिक्स करून घेऊया. किंचित साखर, अर्धी वाटी ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर. या ठिकाणी खोबरं पर्यायी आहे, नाही घातलं तरी चालेल. 1 चमचा लिंबाचा रस, मिक्स करून गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व करूया. Thanks for watching.